अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत. स्वामींच्या अनंत लीला आहेत, त्यापैकीच एक लीला आज मी तुम्हाला सांगणार आहे. एक भीमराव म्हणून स्वामींचा अनन्य भक्त होता. त्याच्या डोक्यास मोठे आवळू होते. आता आवळू म्हणजे एक मोठी अशी गाठ होती, त्यामुळे तो दिसताच जरा विनोदी विचित्रच दिसे. भरपूर दिवसांपासून तो स्वामींची अनन्य सेवा करत असे. त्याचा एक नित्यक्रम होता. तो आणि त्याचा मुलगा दररोज बागेत जाऊन टोपलीभर फुलं आणत आणि स्वामींच्या चरणी वाहत. त्याचे दिसणे जरा विचित्र आणि विनोदी असल्याने बाकी सेवेकरी त्यास थट्टेने दोन डोक्याचा माणूस म्हणूनच हाक मारत. परंतु भीमरावास ह्याचे अजिबात वाईट वाटत नव्हते. त्याने अनेक वेळा स्वामींना बोलण्याचा प्रयत्न देखील केला होता, पण काही योगच येत नव्हता. असेच एके दिवशी स्वामीरायाची स्वारी आनंदात होती आणि त्या दिवशी स्वामी आनंदात बागेत बसले होते. तेव्हा नेहमीप्रमाणे भीमराव फुले घेऊन येत होता. तो येत असताना बाकी सेवेकरांनी भीमरावास पाहिले आणि थट्टेने बोलू लागले की, अरे तो बघा, दोन डोक्याचा माणूस आला, आणि हसू लागले. हे बघून स्वामीसुद्धा बोलले, काय म्हणता, दोन डोक्यांचा माणूस आला? आणि मोठमोठ्याने खदाखदा हसू लागले. स्वामींनी अशी थट्टा करताच आता भीमराव मात्र जास्तच नाराज झाला. परंतु आजच ही संधी आहे असे समजून तो स्वामींना बोलला, हे स्वामीराया, हे लोक मला हसतात तर हसू देत, पण तुम्ही तर दीनदयाळ आहात, भक्तवत्सल आहात. आपल्या भक्ताचे व्यंग बघून ते व्यंग दूर करणे हे आपल्या भक्त वात्सल्याचा धर्म आहे. आपण कृपया मला ह्या व्यंगापासून मुक्त करा, असे भीमराव स्वामींना म्हणतो. आपण मला ह्या व्यंगातून मुक्त केले तर मला सांगा, लोक मला का हसतील? स्वामी आई आहे, तिच्या बाळाचे ही व्याकुळतेची प्रार्थना ऐकून स्वामींना त्याची खूप दया आली. परंतु स्वामी त्यावेळी काहीच बोलले नाही.
पुढे एक चमत्कार घडला, तो असा की त्या रात्री भीमराव झोपला असताना प्रत्यक्ष स्वामी महाराज भीमरावाच्या स्वप्नात आले आणि स्वप्नात स्वामींनी त्याच्या डोक्यावर असलेल्या आवळू म्हणजे जी गाठ होती त्याच्या डोक्याला, त्या गाठेवरून स्वामींनी हात फिरवला. तिच्या बाळ दुःखी असलेले स्वामींचे जे बाळ दुःखी आहे जे भीमराव, ते स्वामींना कसे बघवणार? त्यामुळे स्वामींनी त्याच्या त्या गाठीवरून हात फिरवला. भीमराव जेव्हा सकाळी उठला तेव्हा त्याच्या डोक्यावर असलेले आवळू फुटून जवळजवळ वीतभर डोक्याची कातडी लोंबतच होती. भीमरावाने स्वामींनी स्वप्नात दिलेला वृत्तांत हा सर्व सेवेकरांना सांगितला आणि सर्वांना स्वामींच्या ह्या लीलाचे आश्चर्य वाटले. परंतु डोक्यावर लोंबणाऱ्या कातडीचे काय करायचे, ती कशी बरी होणार, हा प्रश्न आता पडलेला होता. तेव्हा त्याने स्वामींना विनंती केली, स्वामी हे कातडे कापून टाकू की अजून काय करू? कृपया मला आपण काहीतरी सांगावे. भीमरावाची ही विनंती ऐकताच दयाघन स्वामींनी त्याला तीर्थ आणि विभूती त्या ठिकाणी लावण्यास हुकूम दिला. स्वामींचा हुकूम हा शिरसावध्य म्हणून त्याने स्वामींच्या हुकमाचे पालन केले आणि काही दिवसातच ते जे कातडे होते, जे लोळत होते कातडे, ते आपोआप सुकून गेले. स्वामींचा हा चमत्कार बघून अक्कलकोट निवासीय अचंबित झाले आणि सर्वांनी एक घोषात जय जयकार केला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशक्य हे शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी भाव तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही नाणे त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हे शक्य करतील स्वामी. अशा पद्धतीने स्वामींनी आपल्या एका भक्ताचे दुःख दारिद्र्य, त्याचे जे व्यंग होते ते त्यांनी दूर केले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की.